नमस्कार शेतकरी बांधवांनो, व्यापारी बांधवांनो, मी तुमच्या सर्वांचे आवडतं यूट्यूब चॅनल दोस्ती यूट्यूब चॅनल सातशे सत्याहत्तरमध्ये मी पुन्हा एकदा तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुम्हाला आज दाखवणार आहे एच एफ गाई म्हणजे जर्सी गाईंच्या व्हिडिओ दाखवणार आहे मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून. हे बघा कशा किमतीचे आहे, काय आहे, काय नाही त्या मी तुम्हाला संपूर्ण आपल्या चॅनलच्या माध्यमातून कव्हर करून दाखवणार आहे जर्सी गाई एच एफ. जर तुम्ही आपल्या चॅनलवर जे कोण नवीन असेल शेतकरी बांधवांनो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. हे बघा इकडे एकदम जबरदस्त आणि अशा चांगल्या चांगल्या क्वालिटीच्या गाई आल्या आहे, कारण की पाच लिटर, चार लिटर, दहा लिटर, पंधरा लिटर अशा दुधाच्या गाई असतात मित्रांनो. हे बघा, तुमचे काय नाही का? हे बघा मित्रांनो, मी तुम्हाला संपूर्ण कव्हर करून दाखवणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. हे बघा व्हिडिओ पूर्ण बघा. ज्या तुम्ही चॅनलवर जे कोण नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करू शकता तुम्ही आपल्या व्हिडिओला. हे बघा
कितलापर्यंत लागावशी अशी
एक नंबर क्वालिटीच्या गाई आहे मित्रांनो आलेल्या आहे. हे बघा मार्केटमध्ये, हे पाहू शकता. हे बघा, कारण की बाकी ताज्या जनलेल्या पण असतात आणि बाकी काही नंतरून पण असतात मित्रांनो. हे बघा, हे बघू शकता शेतकरी बांधवांनो तुम्ही गाई वगैरे. हे बा हे एकदम चांगल्या आणि खात्रीच्या गाई आहे मित्रांनो. हे बघा इकडं पण गाई आहे यांच्याकडे, या गाई पा पाहू शकता तुम्ही, बघू शकता शेतकरी बांधवांनो तुम्ही. इकडे बघा, इकडे आपल्या दादांचे नेहमीचे त्यांच्याकडे गाई विक्रीसाठी अवेलेबल असतात मित्रांनो. हे बघा. नमस्कार दादा, किती बैल किती गाई आणले आज?
नमस्कार. तीन आणले.
तीन आणले आहे का? काही विकली वगैरे आज सकाळपासून?
हा, काय या मागून राहिले, तिला बावीसला मागून राहिले, पस्तीसला मागून राहिले.
बावीस पस्तीसला मागू राहिले का?
ती चार महिन्याची लावण आहे, लावण आहे.
चार महिन्याचे लावण आहे असं आहे.
तिला बत्तीस एकतीस बत्तीसला मागून राहिले.
एकतीस बत्तीसला मागू राहिले का? असं आहे. काही तोलावरचे आहे का दोघं?
नाही, याची बत्ता म्हणून झाले परवडी आहे तुला.
हे पारोडी आहे का?
ती चार महिन्याची लावण आहे.
असं आहे. काही तोलावरची फक्त एक.
हा,
हे तोलावरची जी गाई हिची काय किंमत आहे दादा सांगायला?
ती सांगायला पंचावन्न हजार.
सांगायला पंचावन्न. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल का?
कमी असतो. हा हा,
गाभण गायची काय गॅरंटी असते? अंगाची, सडाची, बाय अंग आणि मुख्यतनाची पूर्ण गॅरंटी असते.
माया अंग मुक्का आता.
ही किती देऊ राहिली दुधाने?
ती आता दोन टाइमचा आठ लिटर दूध दिलं आणि ती चार महिन्याची लावण, तिला बी आठ लिटर दूध आहे.
आठ लिटर दूध देऊ राहिले. असं तिला बी आठ लिटर दूध आहे का? तर ही काय भावाने आहे?
ही देऊन टाकू पंचवीस सव्वीसला.
पंचवीस सव्वीस हजार रुपयाला देऊन टाकू.
हा, ती मागून राहिली एकतीस बत्तीसला मागून राहिली.
एकतीस बत्तीसला मागू राहिले का?
हा,
असं आहे का? शेतकरी बांधवांनो गाई बघा तुम्ही, गाईची क्वालिटी बघा तुम्ही. चार महिन्याचे लावण आहे. बरोबर बरोबर, चार महिन्याचे लावण आहे का?
चार महिन्याची लावण आहे ती.
असं आहे का? दूध वगैरे काही नाही का आता?
हा, दूध चार चार लिटर दूध राहिले.
चार चार लिटर दूध आहे चार महिन्याचे लावून, असं आहे का? तर बघा मित्रांनो, त्यांच्याकडे नेहमी खात्रीच्या व गॅरंटीच्या गाई असतात. आपल्याकडे जर कोणताही शेतकरी घरी आला तर गाई भेटेल का?
तो बी आठ घातले.
असं आहे का? तर आपला मोबाईल नंबर काय आहे?
चौऱ्या झिरो सात अठ्ठ्याण्णव झिरो तीन तेवीस.
हा ठीक आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जर गाई जर खरेदी करायची असेल दादांना संपर्क करा.
गोकुळ मांडळचा आहे.
हा ना, गोकुळ मांडर मांडरची तुम्ही. हे बघा मित्रांनो, तुम्हाला जर गाई जर खरेदी करायची असेल तर त्यांना संपर्क करा आणि आपल्या आवडती गाई खरेदी करण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. हे बघा गायींची क्वालिटी वगैरे पाहू शकता तुम्ही, एकदम बेस्ट क्वालिटीच्या गाई आहे त्यांच्याकडे. हे पहा, ही तोलावरची गाई आहे मित्रांनो इकडची आणि पारोटी आहे, म्हणजे चार चार आठ लिटर दूध आहे म्हणे दोघं टाईमाचे. हे बघा, इकडे बी बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या गाई आलेल्या आहे. या गायींची खरा भाऊ तोलावर आहे का? तोलावरची का दादा? गॅरंटी आहे असं आहे का? किती दिवस घेईल? किती दिवस घेईल?
आठ आठ दिवसाच्या कच्चे आहे.
आठ आठ दिवसाच्या कच्च्या आहे का? हे सर्व का डायरेक्ट सर्व गाया तोलावरची आहे का तुमच्याकडे?
हा हा सगळे चारी.
असं आहे का? काय काय भाव आहे आपल्याकडे?
ते सांगायचे पासष्ट आहे,
हा हा
पासष्ट हजार रुपये सांगायचे.
एकचे का?
हा एकशे
हे बघा मित्रांनो, पासष्ट हजार रुपये किंमत सांगायला आहे. व्यवहारात शंभर टक्के कमी जास्त होणार आहे. तर आपल्याकडे नेहमी गाई असतं का विक्रीसाठी?
नेहमी नवलनगरला, नवलनगर.
असं आहे का? कुठले राहणार आहे? नवलनगरचे आहे का? असं आहे का? तर बघा मित्रांनो, पासष्ट हजार रुपयाच्या भावाने एक ही गाय. गाय चेक करू शकता तुम्ही, गाय पण क्वालिटीची आहे मित्रांनो, एकदम छान गाई. कारण की कसं मित्रांनो, गर्दी असल्यामुळे व्हिडिओ एवढा खास बनवता जमत नाही आहे, माहिती पुरेपूर घेता येत नाही आहे. हे पण आठ एक दिवस घेईल का?
हा आठ आठ दिवसाचे आहे सर.
आठ आठ दिवसाच्या कच्च्या आहे. हिची काय दादा सांगायला किंमत?
हिची पासष्ट हजार रुपये.
पासष्ट सांगायला, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
मग होऊन जाईल.
आपले गाभण गाईंची काय गॅरंटी असते? मायांग आणि मुख्यतानाची पूर्ण गॅरंटी असते म्हणजे.
मायांग
असं आहे का? हे बघा. आणि दादा हिची काय किंमत आहे सांगायला मग?
हिची का हिची साठ हजार.
साठ हजार आहे का सांगायला? कमी असं होऊन जाईल.
हो.
असं आहे का? हे बघा मित्रांनो, दुधाला किती किती चालतील तरी बी अंदाज?
या एका टायमाला चालतील सहा सहा दोघे.
सहा सहा लिटर एक टाइम,
हा बारा लिटर हिची गॅरंटी राहील, तिची बाराची.
बाराची गॅरंटी राहील.
हे गाभण आहे का? किती दिवसाचे? आणि आठ दिवसाचा नाही का?
ही दादा ही पारुडी का गाभण आहे बी?
नाही, ही बी आठ दिवसाची कच्ची.
कच्ची आहे का? तर हिची काय दादा सांगायला किंमत वगैरे?
हिची साठ हजार.
साठ हजार आहे का? कमी जास्त होऊन जाईल.
हा
हे बघा मित्रांनो, गाईंची क्वालिटी बघा तुम्ही, गाई पण आहे एक नंबर गाई आहे मित्रांनो. हे बघा, साठ हजार रुपये किंमत सांगायला, व्यवहारात शंभर टक्के कमी जास्त होणार आहे. आपला मोबाईल नंबर काय आहे?
शहाण्णव तेवीस तेरा चौतीस साठ.
हा ठीक आहे. शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जर गाई आवडत असेल तर नक्की संपर्क करा. इकडे बघा, इकडे बी गाई आहे मित्रांनो, एकदम छान गाई आहे. पाहू शकता तुम्ही, गौमाता वगैरे इथं काही जनलेली. तुमची आहे का भाऊ? गाभण आहे का? नाही आहे का? हे बघा मित्रांनो, ते भाऊ सांगत होते की आमच्या व्हिडिओ ना काढा म्हणे, पहिले गाईच्या काढा म्हणे, काहीतरी असेल ते मॅटर नसेल ते आपल्याला काही माहिती त्यांच्या. बघू शकता तुम्ही. तर दादा काय काय भाव नाही मग तरी आपली काय?
हिचे पंचावन्न हजार रुपये.
पंचावन्न हजार सांगायला आहे आणि तिचे एकावन्न. आपल्याकडे ही बघा, ही जनलेली आहे का? गाभण आहे का? तोलावरची आहे का? किती दिवस गेल तरी बी? आठ दिवस गेल का? हे बघा मित्रांनो, त्याच भाऊला विचारतोय आपण की तो भाऊ सांगत होता की बुवा मला घेऊ नका म्हणे व्हिडिओमध्ये म्हणे. तो सांगत होता की बुवा ही आठ एक दिवसाची कच्ची आहे, किमती वगैरे सांगितलेले आहे त्याने. तुम्हाला जर गाई जर आवडत असेल त्या भाऊला संपर्क करा आणि गाई घेण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. बघू शकता, कारण की इथं असं असतं की काही जे व्यापारी इथले ते गाईंना कुठं जाऊ देता काय जाऊ ते पण आपल्याला माहीत नाही, म्हणून तो भाऊ सांगत होता की म्हणे व्हिडिओ घेऊ नका म्हणे. आणि कसं आहे, आपलं काम आहे की व्हिडिओ काढणं, शेतकरींपर्यंत चांगल्या चांगल्या गाई पोहोचवणं. हे बघू शकता तुम्ही. हे बघा, इकडं पण एक गाई आहे मित्रांनो, मस्त गाई आहे.
तुम्हाला जर असे गॅरंटीच्या व खात्रीच्या गाई जर आवडत असेल मित्रांनो, तर तुम्ही गाई खरेदी करू शकता. काय किंमत आहे दादा हिचीवाली? काय किंमत आहे गाईची?
हिचे वीस हजार रुपये दादा.
वीस आहे का? काय तोलावर आहे का? तोलावर आहे का?
जणन ती पंधरा एक दिवसात जणन ती.
दहा पंधरा दिवसाची कच्ची आहे म्हणजे असं आहे का?
हा, दहा पंधरा दिवसात कच्ची आहे.
हा, पहिल्यांदा का दुसऱ्यांदा आहे ते?
जननाला
काही दुसरा नाही,
दुसऱ्या असं आहे का?
दुसऱ्या जाप्यामध्ये ती, काही टेन्शन नाही, एकदम गरीब आहे, कोणाला पण बसू द्या, काही वांधा नाही.
गरीब गाय एकदम.
वीस हजार रुपये किंमत आहे.
हे बघा, वीस हजार रुपये किंमत आहे. व्यवहारात कमी असं होऊन जाईल.
व्यवहार हा होऊन जाईल, दोन चार हजार इकडे तिकडे काही नाही.
दहा पाच पाच एक हजार रुपये इकडे तिकडे होत असं सांगायची किंमत आहे, किमतीवर द्यायची नाही शेतकरी.
हा, होऊन जाईल, होऊन जाईल, होऊन जाईल, काय टेन्शन नाही.
तर असं आहे का? किती गाय आणले तरी बी?
आपली एकच आणली.
एकच आणलेली आहे. शेतकरी का आपण? घरगुती गाय आहे म्हणजे आपल्यावाले.
हा, घरगुती आहे, घरगुती.
बघा मित्रांनो, घरगुती गाई आहे.
गरीब आहे बिलकुल.
हो हो.
कुठे बी घेऊन जा, कुठे पण टाकून जा, काही
मोबाईल नंबर काय आपला? Mobile number?
Mobile number ऐंशी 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 ब्याण्णव सतरा एकतीस.
हा
तुम तुम हात डाल देना,
ठीक आहे. तर बघा मित्रांनो, तुम्हाला जर गाई जर खरेदी करायची असेल तर दादाला संपर्क करा. अं, वीस हजार रुपये किंमत सांगायची. एकदम गरीब गाय आहे मित्रांनो. हे बघा.
हात घालून घ्या.
हो ना, हो ना. हे बघा, बरोबर बरोबर, ठीक आहे. तर दादा, आपलं नाव काय पूर्ण?
आबा चोडण मराठे.
असं आहे का? तर आपलं गाव?
चीज
चिचखेडा. तालुका कुठला आहे आपला?
तालुका जिल्हा धुळे.
असं आहे का? ठीक आहे. तर मित्रांनो बघा, तुम्हाला जर गाई जर खरेदी करायची असेल तर तुम्ही गाय वगैरे खरेदी करू शकता.
काय टेन्शन.
ज्या रेंजची गाय पाहिजे आपल्याला, त्या रेंजची गाय आपल्याकडे मिळू शकते.
चाळीस हजार पर्यंत तर वीस हजार पर्यंत
वीस हजारपर्यंत गाय भेटते आपल्याकडे. शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जर गाई जर खरेदी करायची असेल तर दादाला संपर्क करा. आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. जय खानदेश, जय किसान.